तर चला, लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. <coughs> जे लाईव्हला बघताय फटाफट कमेंट्स करत चला, म्हणजे मला कळेल लाईव्हला कोण आलंय ते. ओके. चला, स्वागत आहे लाईव्हला. कोण आलंय तर फटाफट कमेंट्स करत चला, म्हणजे मला कळेल नेमकं कोण आलंय ते. आणि आवाज वगैरे येत असला तर सांगा. लाईव्हला लाईक झालं म्हणजे कोणीतरी जुनंच आलंय. चला कमेंट्स करा मग फटाफट. आधी विजयदादाच असतील I think, but माहिती नाही कोण आहे ते. <laughs> ओके, बोला. कमेंट्स येत नाही तुमच्या, कमेंट्स करा फटाफट. देव हाय. बापरे, इतने दिनों बाद देव की एंट्री. मैं अच्छी हूँ देव, आप कैसे हो? स्वागत है आपका लाइव में. बहुत दिनों से आप भी नहीं आ रहे हो, मैं भी नहीं आ रही हूँ लाइव में. मुझे टाइम नहीं मिल रहा है एक्चुअली लाइव आने का. आज थोड़ा सा समय निकल गया है तो मैं बोली चलो आज लाइव ले लेते हैं. ओके, बोला चला. कोण आहे लाईव्हला? कमेंट्स करत चला तर कळेल बोलायचं. हॅलो अनिकेत, हॅलो. कसा आहेस अनिकेत? ओके ओके, एक्झाम थे आपके. ओके. आणखीन काय म्हणतो अनिकेत, काय करतोय? खूप दिवसानंतर आलास. हाय बाय करायला येतोस का? लाईव्हला लाईक कर मग.
ओके, और बताइए देव, क्या चल रहा है? आणि जेही येते लाईव्हला फटाफट कमेंट्स करत चला, म्हणजे मला कळेल नेमकं आलं तरी कोण आहे. आपकी हिंदी काफ़ी अच्छी है. अच्छा, अभी तो बहुत साल हो गए, हिंदी किसी से बात करने को नहीं मिलती है एक्चुअली. बस जब से लाइव शुरू किया है तब से बोल रही हूँ. हाय ताई, हेलो महेश, कसा आहेस? नहीं तो हिंदी की आदत ही टूट गई, अभी तो ज़्यादा हिंदी जमती नहीं है मुझे, क्योंकि यहाँ पे सब मराठी लोग ही है तो फिर मराठी में ही बात चलती है. ओके, अजून बोला, काय म्हणतात? चला बोला फटाफट. कमेंट्स येणार नाही तोपर्यंत बोलायचं कळत नाही. <coughs> फटाफट बोला. अ, नहीं नहीं, जॉब वगैरह नहीं करती हूँ फिलहाल तो मैं हाउस वाइफ हूँ, घर पे ही हूँ. अभी तो फिलहाल चल रहा है जॉब का कुछ करना है, लेकिन वो टाइम जैसा मैनेज नहीं हो पा रहा है, तो फिर देखेंगे आगे. और सुपर चैट करिए, किसी को मेंबरशिप लेनी है तो मेंबरशिप ले सकते हो, ताकि मैं आपके साथ लाइव पे बात कर सकी हूँ कर सकती हूँ. Only members. तेच म्हणलं, विजय दादा नाही आले अजून, कुठे गेले? मी केव्हाची वाट बघते भावाची आणि आहे की भावाला काही घेणं देणंच नाही. अच्छा, ओके, नहीं हो रहे क्या? लेकिन मुझे हो रहे हैं आपके कमेंट्स दिख रहे हैं, मैसेज दिख रहे हैं आपके. काय चालू आहे विजय दादा? ओके, लाईव्हला लाईक करत चला. कुठे गायब होऊन जातेस? माझंच मला माहिती नाही राहत की मी कुठे गायब होऊन जाते ॲक्च्युली. काय माहिती नाही मला काय झालंय. वेळच देता येत नाही. काल पण लाईव्ह नाही. हो, काल पण नाही. ॲक्च्युली कसं आहे ना, मम्मा आलेली आहे इथे, मम्माची तब्येत खराब होती. तर मग ताईकडे मला जावं लागतं आणि तिथे गेले की माझे दोन तीन तास मोडूनच जाता.
अच्छा, धन्यवाद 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 देव. तर असं झालं, काल पण लाईव्हला येता नाही आलं. तिकडनं आली लाईव्ह, घ ताईच्या इथून आली, थोडेसे व्हिडिओज काढले, म्हणलं आता लाईव्ह येऊ, पण नेमकं प- पाणी आलं नव्हतं आमच्या इथे. तर मग पाणी आलं तर म्हटलं जाऊ दे आता लाईव्हला बंद करू. मग रात्री काय माहिती मला काय झालंय, रात्री जशी पण रात्र होती ना, होता होता असा कंटाळा येतो ना, असं वाटतं नाही आता झोपून जाता, लाईव्हवर टाइम वेस्ट नका करू, असं होतंय. I don't know का होतंय असं. अच्छा, याच्यावर पण मेंबरशिप घेतली. Okay okay, thank you so much. अरे हां, तुमचं I think V C channel आहे का? V C? हो, मला माहिती आहे अनिकेत, कल्याणमध्ये खूप पाऊस चालू आहे. अख्खे म्हणजे मुंबईमध्येच असेल पाऊस चालू. आमच्या इथेही होता कालपर्यंत, आज नाहीये पाऊस. मगाशी थोडासा आलेला, आता नाही. I think केलंय मी सबस्क्राईब तुम्हाला, म्हणून मला व्हिडिओ दिसत असतात तुमचे, पण मला कन्फर्म नव्हतं की हे चॅनल कोणाचं आहे. आता हा व्ही सी न्यूज, हो हो, केलंय मी ते सबस्क्राईब, पण मला वाटलं नाही तुमचं असेल म्हणून. पण ठीक आहे, आता बघत तेही. ओके, मेंबरशिप घेणारे भरपूर कमी आहे, कोणी घेत नाही आणि काय बोलावं आता, जाऊ द्या, असं चाललंय चालू द्या. आणखीन काय म्हणता विजय दादा, काय चाललंय बोला. पाऊस आहे का तिकडे भरपूर? ओके, साफ नहीं आ रही आवाज, कम आ रही है क्या आवाज? हम्म, बंद झालाय पाऊस. माझा आवाज येत नाही का? फॅन थोडा जास्त फास्ट आहे त्याच्यामुळे असं होत असेल कदाचित. एक्चुअली वॉल्यूम तो फुल है, लेकिन अभी वो फैन चालू है ना, इस वजह से नहीं आ रहा होगा. अभी मुझे थोड़ा सा ना माइक लेना पड़ेगा, तो काफ़ी आपको क्लिअर अच्छे से आवाज़ आ जाएंगी. अजून काय म्हणतात? ह्या लाईव्हला भरपूर कमी लोक येतात. ओके, तुम्हाला येत असेल आवाज क्लिअर. आणखीन काय म्हणतात बोला. मला असं वाटतं ना, ही हॉरिझॉन्टल कोणती लाईव्ह असते ना, ही घेण्यापेक्षा नको बाबा, जाऊ द्या, याच्यावर लोकच येत नाही जास्त.
आणखीन बोला चला. आप इतने क्यूट क्यों हो? I don't know. View चांगले येत आहे शॉर्ट व्हिडिओला. मी माझा आवाज घेण्याचा प्रयत्न केला आहे. विजयदादा, सांगा मला कसा आहे? अ, माझ्याच आवाजामध्ये करत जाऊ का कंटिन्युअसली व्हिडिओ? तुम्ही बघितले का माझा आणि माझ्या नवऱ्याच्या आवाजामध्ये मी दोन व्हिडिओ टाकले आहे शॉर्टला. तर बघा आणि सांगा मला. हो अनिकेत, मुंबईला खूप पाऊस चालू आहे. तू शक्यतो घरीच थांब, बाहेर काही जाऊ नको. ओके, नाहीतर कसं आहे ना, काल मी बघितलं एक I think metro अडकलेली कुठेतरी रोडावर ना, बीचवर ब्रिजवर होते ना I think. तर तसं काही करू नकोस तू. <laughs> हो, मस्त व्हिडिओ आहे. ओके, म्हणजे मी एक ट्राय केलं की स्वतःचा आवाज घ्यायला हवा म्हणून. तर आम्ही ट्राय केलं, त्यांना खूप रिक्वेस्ट करावं लागली, अहो आवाज द्या ना, अहो आवाज द्या ना, ॲटलिस्ट तुम्ही नका येऊ समोर पण आवाज तरी द्या. मग जेमतेम बाबांनी आवाज दिला. बघू आता, त्यांना ॲक्च्युली वेळ नसतो. आता उद्याला ते घरी असले तर मग अजून काढण्याचा प्रयत्न करू. सर्दी काही जात नाही माझी. अह, म्हणजे सर्दी नसती पण सर्दीसारखंच वाटतं मला, सवय होऊन गेली आता. ओके, अजून बोला, काय म्हणतात? मस्त जमत आहे. ट्राय करतोय अजून, बघू आता. आणखीन काय म्हणता? स्वप्नील सरांशी बोलणं झालं का मग तुमचं? <laughs> लाईव्हला लाईक करत चला. जे कंजूस लोक आहे ते बरेचसे लोक येत नाही लाईव्हला आता जुने. I don't know, माझं म्हणजे गॅप होतोय म्हणून नाही येते की काय. आणखीन काय म्हणता विजय दादा, बोला ना. अच्छा, आप कंजूस नहीं हो तो फिर सुपर चैट करो, मेंबरशिप लो, ताकि आपको मेरे से बात करते अ, मतलब पर ऐसे हिंदी विसरून जाते, करते आएंगे आपको मेरे से बात. सुपर चैट करो, मेंबरशिप लो, तो फिर मैं बस ओनली मेंबर लोगों के लिए ही आ जाऊंगी लाइव में. ऐसे तो है अ, विजय दादा है मेंबरशिप में, तो आप भी लीजिए, आप भी आइए, स्वागत है आपका.
अच्छा, ओके ओके ओके. अशोक दादा, दोन दिवस नाही आली. ॲक्च्युली वेळ नाही मिळाला. I am busy. मला किती कामं असतं तुम्हाला माहिती आहे, किती शूट चालू आहे माझे. जी बिलकुल, तो करिए देव. सुपर चैट करिए, मेंबरशिप लीजिए, सपोर्ट कीजिए. असं आहे अशोक दादा, काय सांगायचं आता. आता माझी मूवी येणार. किती बिझी आहे मी, तुम्हाला काय सांगू आता. अरे मला वेळच नाही मिळाला ॲक्च्युली. काल मम्मीकडे गेलेली, मग तिथून या, घरचे कामं करा, वेळ होऊन जातो. हो, व्हिडिओ पाहिला मी. हा हा. मी आहे जळगाव. म्हणजे जळगावमध्ये आहे तुम्ही विजय दादा? कोणती मूवी? अजून मूवीचं नाव फिक्स नाहीये. फाईल घ्यायचं आहे न्यू. अच्छा, ओके. आणखीन काय म्हणतात? <laughs> याच्यावर एवढे कमी लोक का येतात यार? I don't know लोकांना काय नाही आवडत ही वाली लाईव्ह. आणखीन बोला ना फटाफट, काय एवढा वेळ लावता बोलायला? परत सर्दी झालीये. सर्दी मी सांगितले ना, माझी फ्रेंड आहे ती जातच नाही डॉक्टरकडे. जाऊन आले ॲक्च्युली मी. डॉक्टर बोलले की तुम्हाला हे ॲलर्जीच आहे, तुम्ही फोडणी देताना हे करताना. नाही नाही देवजी, मैं नहीं खाती हूँ नॉनव्हेज वगैरह. पण तुला नाही भेटणार मी जळगाव येऊन सुद्धा. का नाही भेटणार? ओके, कमेंट्स काय अजून? घरी नाही का आज? नाही, घरीच आहे, घरीच आहे. हो माय गॉड, असं आहे का? भावांना नाही, भावांना भेटीची गरज नाही लागणार, म्हणजे परमिशनची किंवा माझ्याशी भेटण्यासाठी. जेवढे पण माझे लाईव्हवाले आहे, माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना परमिशन नाही लागणार माझ्याशी भेटण्याची. अ, मी त्यांच्यासाठी ऑलवेज रेडी राहणार भेटायला. हां, बॅकग्राऊंड वेगळा आहे. अच्छा, हां, आकाश दादा वाटतंय. हॅलो गोकुल दादा, हॅलो. लाईव्हला लाईक करा, मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, काहीतरी करा. फक्त हाय हॅलो नका करू.
आणखीन बोला बोला, काय म्हणतात? फटाफट बोला, कंजूसी नका करू बोलायला. आणि लाईव्हला लाईक करत चला. जसं सपोर्ट आजपर्यंत केलाय तुम्ही भरपूर छान, तसंच पुढेही करा. ओके गोकुल दादा, अजून काय म्हणतात? बोला. माझे व्हिडिओ बघितले का? कुठे आहात ताई? मी घरीच आहे, घरीच आहे. कुठे नाही गेली आज. फिरून फिरून थकले आता. आता असं वाटतं घरातच थांबावं. लाईव्हला लाईक करा गोकुल दादा. अजून बोला, काय म्हणतात? सर्दीमुळे आवाज चेंज झालाय थोडासा, पण ठीक आहे, काय नाही. अ, ते म्हणताना माणसाच्या शरीरामध्ये काही ना काही वेदना असतात, तसं माझी सर्दी मला फार त्रास देते. हो, बघितले व्हिडिओ. ओके. अ, हो अशोक दादा, पाऊस आहे कालपासनं आणि आजही सकाळी झालेला, आता नाहीये. अ, मी जळगाव करदेव, जळगाव खानदेशकर. नाही गोकुल दादा, चहा नाही झाला. चहाचा टायमिंग माझा साडेपाचचा आहे. आमच्या इथे खूप नुकसान झाले. हो ना अशोक दादा, ते पावसामुळे खरंच खूप नुकसान झाले आणि मुंबईमध्ये तर लोकांच्या घरामध्ये पाऊस गेलाय डायरेक्टली. म्हणजे एवढं वाईट वाटतं ना हे बघून, की म्हणजे कुठे कुठे पाऊस नसतो. आता भुसावळला बिलकुलच पाऊस नाहीये, ऊन आहे तिथे. आणि कुठे कुठे इतका पाऊस असतो की लोकांना म्हणजे खूप जास्त हे होतं. हाँ, आपने भी बहुत अच्छे से बोली मेरी लैंग्वेज सही में. हा अशोक दादा, पाठवा ना चहा. कोणी बनवली, वहिनीनी की तुम्ही? <laughs> पाठवा पाठवा, चहा पाठवा फोनमधून. मला आवडेल. मला ना असं म्हणजे कोणाच्या हातचा चहा प्यायला खूप जास्त आवडेल जेवण करायला, कारण की मी ना स्वतःच्याच हाताचं खाऊन खाऊन बोर होऊन गेलेली आहे आता. नमस्कार नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक करत चला. वहिनींनी, अरे वा, छान, पाठवा की मग. ओके, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, ज्याची जशी इच्छा होईल तसं करा, पण करा. <laughs> ओके, अजून? कमेंट्स खूप स्लो येत आहे याच्यामध्ये, फास्ट येत नाही. अरे वा, बिर्याणी बनवत आहे ती. अशोक थोरात दादा, कुठला तालुका? बिर्याणी खायची आता, श्रावण महिना संपला नाही अजून आणि बिर्याणीचं नाव, वा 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 वा.
मी मस्त प्रमोद दादा, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे तुमचं. झाला का चहा वगैरे? कर्जत, कर्जत. ओके, लाईव्हला लाईक करा, सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्या, काहीतरी करा, फक्त बोलू नका. ओके, अजून काय म्हणतात? अशाने हात दुखून जाईल माझा स्टँड पकडून. ओके, कमेंट्स करत चला फटाफट. हो, तुम्ही तुमच्या दोघी आय डीवरून मेंबरशिप घेतली. Thank you so much. मी तेच म्हणते की खूप कमी लोक असतात की दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. खरंच खूप छान. Thank you so much. अ, नाही नाही, तसं नाही आहे ॲक्च्युली. ह्याच्याने कसं थोडंसं ॲड वगैरे येत आहे ह्याच्यावर, त्याच्यामुळे ह्याच्याने थोडा जास्त फायदा होणार म्हणून मी हे घेण्याचा प्रयत्न केला. अ, ते जे आहे उभ्या त्याच्यामध्ये नाही होत तेवढं. त्याच्यामध्ये व्ह्यूज वगैरे जास्त येतात, बट हे नाही बनत त्याच्यामध्ये, डॉलर्स वगैरे नाही बनत त्याच्यात, कारण की त्याच्यात ॲड वगैरे नाही येत ना त्याच्यामुळे. ओके, अजून काय म्हणतात? बोला काहीतरी, सांगा नवीन जुनं. हॅलो हॅलो भागवत दादा, स्वागत आहे लाईव्हला. झाला का चहा वगैरे? किती वाजले? साडेचार. मेहंदी काढली होती, निघाली मेहंदी. म्हणजे अ, खूप दोन तीन दिवसातच निघून जाते मेहंदी. परवा रामेश्वर कॉलनीत झालाय का? हो हो हो. अ, रामेश्वर कॉलनीत नाही, पंचमुखी हनुमान, हा I think तिथेच ना? हा, तिथेच झालेला. अ, नाही, चहा वगैरे नाही झाला भागवत दादा, आता करायचं आहे. आता हे येतील स्कूलमधून, ॲक्च्युली एक्झाम चालू आहे ना त्याच्यामुळे. आलेच नाव घेताच. हॅलो.
खोल खोल.
ओके, बोला. हां, रिपोर्टरांना सगळं माहीत असतं. ॲक्चुअली आम्हालाही ती बातमी तेव्हाच कळलेली दुसऱ्या दिवशी, की असं-असं झालं. पण यार कसं काय झालं तेच कळलं नाही मला ॲक्चुअली, की असं कसं अ, कोणी कोणाचा जीव घेतं म्हणून मला तेच कळत नाही. आता एक्झाम चालू आहे ना पेपरांचे, तर मग स्कूल लवकर सुटती म्हणून लवकर येत आहे आजकाल. ओके, बोला अजून काय म्हणतात? हम्म, अवघड झालंय खूप, भीती वाटायला लागली आहे. <laughs> लोक असे दिनातास इकडे तिकडे कोणाचा मर्डर करत फिरताय, खरंच खूप अवघड आहे. असं म्हणजे अ, जळगावमध्ये पण आता भीती वाटायला लागली. हाय ताई, बोल ना, बोल ना महेश, बोल ना. महेश काही बोलत नाही आजकाल, काय चालू आहे सांग की. मी घरीच आहे, घरीच आहे, कुठे नाही गेले, घरीच आहे मी. ओके, लाईव्हला लाईक करत चला, अजून मेसेज करा, फटाफट बोला. ओके, बोला अजून काय म्हणतात?
बाहेर होता तो जागा
चालू झालं त्यांचं, घरी आले. एक सेकंड. ओके, तर बोला अजून काय म्हणतात? माझी पाणी गेली होती ताई. हां, भाषा येत नाही, लाईव्हमध्येही नाही आहेत, व्हिडिओमध्येही नाही आहेत. त्यांना बोलली मी की तुम्ही या व्हिडिओ आपण एक फॅमिली शूट करत जाऊ, मस्त कॉमेडी करत जाऊ. असं तर दिवसभर घरात कॉमेडीच करत असतात. तर मग त्यांना तेच बोलले की व्हिडिओमध्येही करा, पण नाही, त्यांची इच्छाच नसते. म्हणजे त्यांना आवडच नाही असं अ, कॅमेऱ्याच्या समोर येणं, बोलणं आव आवडतच नाही त्यांना बिलकुल. ओके, बोला अजून काय म्हणतात? हां, जागा बदलली, आज जागा बदलली.
सात number like. Okay okay, thank you thank you Gokul दादा. महेश, लाईक केलं नसेल तर लाईक करा फटाफट आणि कमेंट्स करा, बोला. आता पहिल्यासारखे बोलत नाही तुम्ही लोक, भरपूर स्लो स्लो मधामधातून गायब होऊन जाता. कुठे जाता I don't know. तर बोला चला. ओके, बोला, काय म्हणतात अजून? मी आधीच लाईक केलं आहे. Okay okay, thank you thank you. मला असं वाटलं नसेल केलं तर करून घ्या असं. अजून काय म्हणतात बोला. हो, मला माहिती आहे विजय दादा, तुम्ही येतातच वेळात वेळ काढून. Thank you. सर्दी गेली नाही ताई? हो, सर्दी जात नाही. माझी फ्रेंड आहे, ती नेहमी माझ्यासोबतच असते. तिला आवडतं माझ्यासोबत राहायला, म्हणून काही करू नाही शकत. हम्म. <laughs> असतं काही काही, जसे की कोणी कोणाचं फॅन असतं, तशी ती माझी फॅन असेल कदाचित. ओके, अजून बोला, काय म्हणतात? वातावरण खराब आहे खरंच आणि तब्येत पण खराब होती बऱ्याचशा लोकांची. हां, मी घेतल्या बऱ्याचशा टॅबलेट घेतल्या. तेवढ्यापुरता तेवढा आराम पडतोच मला आणि त्याच्यानंतर परत तसंच होतं. अं, पण मग डॉक्टरचं असं म्हणणं आहे की तुम्ही धूळ, माती सांभाळा, अ, फोडणी देताना काहीतरी मास्क वगैरे यूज करा. पण मी तसं काही करत नाही. मला तसं काही आवडतच नाही, असं होतंय. काय करणार? हो ताई, माझी पण तब्येत खराब आहे. ओके. आणखीन बोला, काय म्हणतात? ओके, किती वाजले आता? मला पण असंच वाटतं की मी आता ही लाईव्ह बंद करते आणि उभी लाईव्ह सुरू करते. अ, विजय दादा, याच्यावर जास्त काही व्ह्यूज येत नाही आहे, तर मग मी तसंच करते आता, थोडंसं हे थोडं ते असं चालू देते है ना. तर तिथे पण जॉईन करा मला. मी आता ही बंद करते आणि ती करते. हो ताई. ओके, अजून काय म्हणतात?
आता ना असं असतं, स्कूलमधून आल्यावर ह्यांच्या गप्पा ऐकते थोडंसं पाच मिनटं, मग परत ती लाईव्ह सुरू करते. ओके, तर बाय एव्हरीवन. एक सेकंड.